नमस्कार मंडळी, आंबोली ब्लॉग पार्ट 2 या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही आता आंबोली घाटातून म्हणजे आंबोली धबधब्यावरून आता कावळेसाद पॉईंटला जात आहोत. तर दुसरी व्हिडिओ जर तुम्ही आंबोली घाटातली व्हिडिओ बघितली नसेल तर तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती लिंकमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर आंबोलीतून इथून कावळेसाद हे किमान 15 ते 20 किलोमीटरचं अंतर आहे. Kokan मध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे सध्या तरी, आणि त्या पाऊस जास्त लागत असल्यामुळे धुक्याचं प्रमाण पण जास्त आहे. गाडी व्यवस्थित नीट दिसत नाही. जसजसं वरती जाऊ तसं तसं धुक्या कमी होत जाईल असा अंदाज आहे माझा. तर वरती जाऊन आपण पुढचं बाकीचं शूट करतो. जर तुम्ही आंबोली घाटाच्या वॉटरफॉलची जर व्हिडिओ बघितली नसेल तर तुम्ही प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा ती, आणि नंतर ही व्हिडिओ बघायला या. कावळेसाद पॉईंट म्हणून स्पॉट आहे, तिकडे आम्ही आता जातोय. तर तिकडे पण बघण्यासारखं आहे. मंदार बोलला, मला पण मी पहिल्यांदा जातोय तिकडे, त्याच्यामुळे मंदार बोलला आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे तिकडे. कावळेसाद पॉईंट केल्यानंतर आम्हाला पुन्हा खाली आंबोली घाटाच्या पायथ्याशी जायचं आहे. तिकडे केसरी म्हणून एक हे आहे, तिकडे ॲक्वेरियम हा प्रोजेक्ट चालू झाला आहे, तर तिकडे आम्हाला तो पण व्हिजिट करायचा आहे. आजच्या दिवसात 3 ठिकाणी आम्ही फिरणार आहोत. पहिला आता आंबोली घाट झालं, आता आम्ही कावळेसादला चाललो आहे. कावळेसाद झालं की आम्ही तिकडे जाणार. त्याच्यामुळे 3 पार्ट एका व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर होणार नाही, त्याच्यामुळे मी वेगवेगळे पार्ट बनवत आहे. आंबोली घाटाचा पहिला केला, आता कावळेसादचा हा दुसरा पार्ट आहे. अजून एक पार्ट येईल तो ॲक्वेरियमचा असेल केसरीमध्ये, तो पण तुम्ही तो बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ताकी तुम्हाला येणाऱ्या सगळ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती भेटेल. तो खूप मोठा प्रोजेक्ट आहे असं सांगतायत, मी गुगलला पण सर्च केला आता. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही आता मेन हायवेवरून आतल्या जिथे जायचं आहे त्या साईडच्या रस्त्याला आम्ही आलेलो आहोत. आंबोली घाटातून 11 किलोमीटर आल्याबरोबर तुम्हाला तिथं एक लेफ्ट साईडला बोर्ड दिसेल कावळेसाद पॉईंट म्हणून, तर तिथून तुम्ही लेफ्ट घेऊन आतमध्ये येऊ शकता. पावसाचं प्रमाण खूप आहे इकडे Kokan मध्ये. या साईडला भाताची शेती आहे, या साईडला ऊसाची शेती आहे. हायवेवरून आतमध्ये आल्यावर पूर्ण कच्चा रस्ताच आहे तसा. जर तुम्ही गुगलला टाकलात तर तुम्हाला हा पॉईंटचं लोकेशन तुम्हाला भेटून जाईल, कारण शोधायला इझी पण आता गुगलवर सर्व इझी भेटून जातं.
गाडी लावायला वगैरे पार्किंग आहे, फुकट पार्किंग आहे.
तर फायनली आम्ही कावळेसाद या पॉईंटवर आलेलो आहोत. पूर्ण चारी साईडने धुकं आहे, आजूबाजूचं जास्त काही दिसत नाही. तुम्हाला दाखवतो, चला. इथून खाली पाणी जात आहे, समोर काय आहे काहीच कळत नाही मला. डोंगर आहेत, काय आहे, दरी आहे, किती खोल आहे.
बघू शकता पाणी इथून रिटर्न येते बघा, दिसत असेल तर माहिती नाही, पण जाणवतं इथे पाणी रिटर्न येते बघा, पाणी रिटर्न येत आहे.
इकडे पाऊस आणि वारा एवढ्या प्रमाणात आहे ना, त्याच्यामुळे छत्री पण उघडू शकत नाही. पाऊस आल्यामुळे आम्ही पुन्हा मागे गेलेलो, तर जसा पाऊस कमी झाला आहे आणि वाऱ्याचा प्रवाह कमी झाला आहे तसे आलो आहे. पण खालच्या साईडचं ते काही दिसत नाही नक्की काय डोंगर आहेत काय आहे. पूर्ण व्हाईट, पूर्ण धुकं पडलेलं आहे त्या साईडला, तुम्ही पाहू शकता. त्या साईडला खूप लोक उभी आहेत, पण ती धुक्याच्या ह्याच्यामुळे दिसत नाही. बघा तुम्ही, त्या साईडला पाऊस लागतो, इकडे पाऊस नाही आहे.
इथून पाणी रिटर्न येतं.
हा जो स्पॉट आहे तो मी व्हिडिओमध्ये बघितला होता, जेव्हा मंदारने मला सांगितलं तेव्हा. इथून हा खूप खोल दरी आहे इथून खाली, पण आत्ता काहीच दिसत नाही आहे. काहीच म्हणजे काहीच दिसत नाही, फक्त इथे आम्ही बघा आता तिकडचं पण काही दिसत नाही, एवढं धुकं आहे या साईडला. वारं पण तेवढ्याच प्रमाणात आहे. इथे जे पाणी साचतं ते इथून खाली जातं. पण मी प्रयत्न करीन, जोपर्यंत मला क्लिअर दिसत नाही तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ मी बनवूनच जाणार आहे इकडून. हे इथं पाणी छोट्या प्रमाणात इथून खाली जातं, तेव्हा फोर्स वाढतो आणि ते पाणी रिटर्न येतं आहे, म्हणजे बारीक बारीक हे कण असतं. पाऊस कमी आहे, पण ते जे पाणी वर येतं आहे धबधब्याचं, त्या पावसाने भिजायला होतं आहे.
पण जसं धुकं केल्यावर ना क्लिअर दिसतं. हाय हाय हाय, आता बघ.
जसं पाऊस कमी झाला तसा धुकं कमी झालं, त्याच्यामुळे आता हे क्लिअर दिसायला लागलं. एवढं भारी वाटतं इथे हे सगळे धबधबे. आणि एवढी खाली दरी आहे खोल, मगाशी काहीच दिसत नव्हतं, हे आता क्लिअर दिसतंय.
धुके गेल्यावर छान वाटतं रे.
त्या टायमिंगला ड्रोन पाहिजे होतं, ड्रोन शूट करायला एक नंबर आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण इथून जे पाणी जाते ते खाली जात आहे. हे पूर्ण त्या साईड दोडामार्ग साईडला जात आहे, हे दोडामार्ग करून हा नजारा. या वरच्या साईडला लोक पार्टी वगैरे करतात. आज फ्रायडे असल्यामुळे गर्दी कमी आहे. तर हा जो मेन स्पॉट आहे तिथं आलो आहे मी इथून खाली. आणि तो जो स्पॉट दिसतोय ते मी जो सुरुवातीला दाखवलं बघा, ते पाणी रिटर्न येत आहे, तो स्पॉट आहे. हे इकडचे जे वातावरण आहे ते हर 2 मिनिटांनी चेंज होत राहतं. जर पाऊस आला तर धुकं वाढतं, कमी होतं. आता तुम्ही 100 मीटर पुढे गेलात तर तुम्हाला पाऊस भेटणार, इकडे पाऊस नाही आहे. जर आज ड्रोन असतं तर चांगलं शूट घेता आलं असतं, पण नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ आपण तेव्हा ड्रोनने शूट करून तुम्हाला चांगले व्हिडिओ देऊ.